ऊस एक सस्टेनेबल पीक आहे. अधिक पाऊस झाला, कमी पाऊस झाला, कारण शेवटी इरिगेटेड एरियामध्ये तो आहे.
हो.
नॉर्मल जे आपलं पीक आहे ते अवकाळी पावसाने यांनी त्यांनी मोठ्या प्रमाणात डॅमेज होतं. साधारणपणे तसा ऊस होत नाही. हा लॉंग टर्मचं पीक आहे ऊसाचं. दुसरं असं आहे की ॲश्युअर्ड अशा प्रकारचं मार्केट आहे. आज इतर पिकांच्या संदर्भात शेतकऱ्याला त्या ठिकाणी पिकवता येतं, पण विकण्याकरता मार्केटवर त्याचा काही जोरच नाही आहे. इथे मात्र साखर कारखानदारी उभी राहिल्यामुळे ॲश्युअर्ड मार्केट आहे, कारण त्यांना याच्याकडनं घेतल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे मधला माणूस मार्केटमध्ये नाही जात आता.
हं.
इंटरमिजिएटरी मार्केट कंट्रोल करत नाही आहे. ज्यावेळेस आपण शेतमालावर प्रक्रिया करतो त्या प्रक्रियेचा फायदा असा असतो की इंटरमिजिएटरी त्यातले कमी होतात, थेट मार्केट कनेक्टिव्हिटी होते.
हं.
तसं शेतकरी आपला माल उचलतो, कारखान्यात नेऊन टाकतो, त्याच्यामुळे मधल्या माणसाला प्रॉफिट देण्याचा विषय नाही आहे.
बरोबर.
तिसरी गोष्ट अशी आहे की मोदीजींनी जसं FRP मोठ्या प्रमाणात वाढवली तसं मोदीजींनी MSP पण लावली, minimum selling price on sugar. नाहीतर हे क्षेत्र का खाली चाललं होतं, तर रॉ मटेरियलची जी प्राइस आहे ती डिटर्मिन होत होती आणि त्याच्यापेक्षा खाली फिनिश प्रॉडक्टची प्राइस जात होती. म्हणजे रॉ मटेरियल यापेक्षा खाली तुम्हाला विकता येणार नाही, पण साखर मात्र त्यापेक्षा खाली विकता येईल. तर त्याच्यातनं रॉ मटेरियलची प्राइस जास्त आणि फिनिश प्रॉडक्टची प्राइस कमी, ही जी काही डायकोटॉमी तयार झाली होती, मोदीजींनी कायद्यातच होतं पण कधी कुठल्या सरकारने ते इन्व्होक केलं नव्हतं. MSP, minimum selling price of sugar, ही तयार केली. दुसरीकडे इथेनॉलची पॉलिसी ही तयार झाल्यामुळे साखर कारखान्यांना इथेनॉल, डिस्टलरीज असं एक बाय प्रॉडक्टचं एक वेगळं बळ मिळालं आणि जे जे बाय प्रॉडक्टकडे गेले आणि इतका चांगला दर दिला इथेनॉलला.
बाय प्रॉडक्ट. हं.
आज तुम्ही खाजगीत काँग्रेसच्या किंवा पवार साहेबांच्या किंवा UBTच्या देखील कारखानदाराला, आमदाराला विचारलं तर तो म्हणेल की जे दर मोदीजींनी दिले हे आम्ही इमॅजिन केले नव्हते.
हं. हं.
तर मला असं वाटतं की याच्यामुळे एक मोठा शेतकरी समाज आज आपला त्या ठिकाणी टिकलाय, तो तगलाय, काही प्रमाणात समृद्ध होतोय. म्हणून मला असं वाटतं की साखर कारखानदारी महत्वाची आहे, त्यातल्या वाईट गोष्टी बाहेर काढल्या पाहिजेत. आणि मग मी मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय मी घेतले. जेव्हा अडचण आली 2000 कोटीचं पॅकेज मी दिलं, त्यामुळे याचं अर्थकारण मला समजलेलं आहे. मग अर्थकारण समजता समजता कोलॅटरल ज्याला आपण म्हणतो तसं त्यातलं राजकारणही समजलं.